मला असं वाटतं हे हार्वेस्टिंगचे जे व्हिडिओज असतात ना, तर ते सगळ्यांना आनंद देऊन जातात. First harvesting of 2025. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर यावर्षीचं सगळ्यात पहिलं जे हार्वेस्टिंग आहे ते आता मी करणार आहे. आणि म्हणलं की प्रत्येक वर्षी मी तुमच्याबरोबर शेअर करते पहिलं हार्वेस्टिंग कसं असतं आणि जे शेवटचं हार्वेस्टिंग असतं सीझनमधलं, तर ते केवढं जास्त असतं. तर आता ऑलरेडी भरपूर साऱ्या व्हेजिटेबल्स लागलेल्या आहेत आणि दरवर्षीप्रमाणे मला जेवढं जमत आहेत तेवढ्या वेगवेगळ्या भाज्या मी लावायचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्यांदा तर सगळ्यात आधी छानपैकी ढबू मिरची आलेली आहे, टोमॅटो आलेले आहेत इथे आणि अशा बऱ्याचशा भाज्या आलेल्या आहेत. काही ज्या भाज्या आहेत त्या पुढे म्हणजे फ्रंट यार्डमध्ये सुद्धा आहेत. तर जेवढ्या केवढ्या भाज्या आत्ता रेडी आहेत तर तेवढ्या आपण आज हार्वेस्ट करून घेणार आहोत. So let's start. Harvest करण्याच्या आधी मी ॲक्च्युली कुठल्या कुठल्या भाज्या गार्डनमध्ये म्हणजे व्हेजी गार्डनमध्ये लावलेल्या आहेत तर ते पहिले तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर इथे आहे मिरच्या आणि भरपूर साऱ्या मिरच्या लागलेल्या आहेत, आता कट करून घ्यायच्याच आहेत आपल्याला. त्यानंतर हे एक टोमॅटोचं झाड लावलेलं आहे. हा स्पेशली टोमॅटो जो आहे तो सँडविचेसमध्ये वगैरे यूज करण्याचा किंवा आपण कोशिंबीर करतो तर त्याच्यामध्ये यूज करण्यासाठीचा तो टोमॅटो आहे, वेगळ्या टाईपचा आहे. जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. हे नॉर्मल आपलं जो टोमॅटो असतो भाजीसाठी वगैरे आपण जो यूज करतो त्या टोमॅटोचं झाड आहे. आणि आपण भाज्यांमध्ये म्हणजे एव्हरी डे टोमॅटो आपण वापरतोच, तर त्यामुळं मग मी दोन मोठी झाडं लावलेली आहेत टोमॅटोची, कारण की खाल्ले जातात तेवढे टोमॅटोज. आणि आता पुढचे काही महिने मी म्हणेन की अगदी ऑक्टोबरपर्यंत ना टोमॅटो विकत आणायची गरज नाही लागणार. रोज अगदी दोन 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 तरी टोमॅटो येतच राहतात. त्यानंतर इथे आहे ढबू मिरची. हे ढबू मिरचीचं झाड आहे. ऑलरेडी ही एक मोठी झाली आहे आणि अजूनही पण छोट्या छोट्या 3 ढबू मिरच्या आल्या आहेत, त्या अजून वाढायच्या आहेत, थोडा वेळ आहे. आणि सगळ्यात एक सरप्राईज एलिमेंट मी म्हणेन की इथे मी लावलेला आहे छोटासा कारल्याचा वेल. मध्यंतरी एकदा मी इंडियन स्टोअरमधनं कारले आणले होते, तर त्यावेळेस त्याच्या बिया निघाल्या होत्या, म्हणजे जरा हे होत्या, जून होतं कारलं, तर त्या मी बिया साठवून ठेवलेल्या आणि त्याचा वेल मी लावलेला आहे इथे आणि छान आलाय. दोन खूप लावलेल्या बिया ॲक्च्युली, की मी तर म्हणेन 6-7 लावल्या होत्या, त्यातल्या फक्त 2 उगवल्या, बाकीच्या सगळ्या नाही आल्या, म्हणजे खराब होऊन गेल्या. पण आता बघू ह्याला कारली येतात का ते, that is more important. आणि हे वेल चढवण्यासाठी हे असं बांधलेलं आहे इथे, ते चेतननी सगळं केलेलं आहे. तर हे जे व्हेजिटेबल गार्डन आहे ते सगळं बिल्ड केलेलं आहे चेतननी, ह्याच्या आधी खूपदा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आणि दरवर्षी माझा वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स लावण्याचा प्रयत्न असतो, बट काय होतं की इथल्या वेदरला किंवा इथल्या मातीमध्ये सर्टन व्हेजिटेबल्सच येतात, तर त्यामुळं मग काही भाज्या रिपीट त्याच होतात. पण जसं ह्यावेळेस कारलं लावलेलं आहे, बीन्सचा वेल लावलेला आहे, तर ते पण दाखवेन तुम्हाला बाहेरच्या बाजूला. तर असं वेगवेगळं काहीतरी लावायचा प्रयत्न चालू असतो. सो चला let's harvest. सगळ्यात आधी तर मला टोमॅटो तोडून घ्यायचे आहेत. आपण टोमॅटोपासून सुरुवात करूया. Tomato first. हे बघा, इथं तर हा टोमॅटोचा घडच लागलाय अक्षरशः. इथे दोन छोटे लागलेत, हे आता होतीलच तयार, तर हे पण मी काढून घेते. इथे जास्त दिवस हे टोमॅटो झाडावरच ठेवले ना तर इथे छोटे छोटे ससे पण आहेत आणि खारी पण आहेत, तर ते येऊन खाऊन जातात. म्हणजे खात पण नाहीत ॲक्च्युली, जस्ट तोडतात आणि नख मारतात आणि फेकून देतात. तर मग म्हणून मी थोडंसं हे ग्रीनिशच आहे पण चालून जातं, पिकून जातं ते घरात.
लास्ट टाइम आपण ग्रीन टोमॅटो काढून ग्रीन टोमॅटोची चटणी केलेली.
हो, करू ना यावेळेस सुद्धा. ही तर सुरुवात आहे बघा, आज पहिलंच हार्वेस्टिंग आहे आपलं.
तरी ऑलरेडी 10 टोमॅटो आलेत.
10 आलेत का? 9 आलेत.
9 आलेत का? इकडून अजून एक दोन निघतील.
बरेचसे आहेत. आणि काय होतं की हे टोमॅटो लवकर लवकर काढले ना तर नवीन नवीन येतही राहतात, पिकतही राहतात, व्यवस्थित ग्रोथ होते झाडाची. नाहीतर मग जरा हे होतं, झाड थोडं खुरटल्यासारखं होतं जास्त दिवस फळ ठेवलं की. इथे आहे, खालीच बसते.
केवढी सुंदर आहे ती.
हो, आणि म्हणजे ह्याची मजाच वेगळी ह्याच्यासाठी की सुपर मार्केटमधल्या पण भाज्या असतात त्या दिसताना सुंदर दिसतात, पण त्या काढून भरपूर दिवस झालेले असतात. 5-6 दिवस तर झालेलेच असतात आणि त्यानंतर त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण ह्या ज्या भाज्या असतात त्या आता इथून काढल्यात आणि आतमध्ये नेऊन आता मी टोमॅटोची कोशिंबीर करणार आहे, कारण की जे फ्लेवर्स असतात ना खूप छान लागतात. आता आपण हार्वेस्ट करूया मिरच्या.
एक राहिली ना. हां, मागे पण आहे एक.
दिसतच नाहीत त्या.
हां, त्या दिसत नाहीत पटापटा.
राहू दे, ते वाढू दे थोड्याशा. थोड्या बिया तयार झाल्या ना मग तिखट लागतात त्या मिरच्या, नाही तर मग तिखटच लागत नाही. सो आता बऱ्यापैकी इथे केलेलं आहे हार्वेस्टिंग. आता जाऊया फ्रंट यार्डला. हे बघ,
नाईस.
या चला. ओके. आणि फ्रंट यार्डमध्ये आता ज्या भाज्या आहेत त्या आपण तुम्हाला दाखवते. एकतर पहिले इथे लावलेला आहे काकडीचा वेल. हे बघा, आता जस्ट चढायला लागलाय हा वेल. अजून वेळ लागेल बराचसा काकडीचा वेल चढायला, पण बघू येतील अजून काही दिवसांनी काकड्या. पण आज हार्वेस्टिंग आपण करायचं आहे ते म्हणजे हा येलो स्क्वॉश. हे बघा, हा पण टेस्टला एवढा मस्त लागतो, कच्चा खायला पण खूप छान लागतो ॲक्च्युली. मागच्या वेळेस खूप सारे आले होते आणि मोठे होते मागच्या वेळेस. मी यावेळेस मुद्दामून छोट्या स्क्वॉशचं झाड आणलेलं आहे, म्हणजे साईजनी छोटा असेल असा. तर तो हा येलो स्क्वॉश आहे. आणि मग अशी मी सांगायचं विसरले की वांग्याचं झाड सुद्धा लावलेलं आहे. तर हे बघा, आणि त्याला एक फूल पण आलंय छान. खूप सारे फुलं आले तिकडे, मागे पण फुलं आले.
हो, भरपूर आली आहेत.
पण बघूया आता कसं वाढतंय ते. मोठं जे भरताचं वांग असतं ना, त्या वांग्याचं झाड लावलेलं आहे. लोक फिरायला चाललेत कारण की संध्याकाळची वेळ आहे ना, तर खूप लोक वॉक करतात इकडे. चला, यावेळेसचं आपलं जे हार्वेस्टिंग आहे, पहिलं हार्वेस्टिंग ते एवढं झालेलं आहे. एक जुकिनी स्क्वॉश, एक बेल पेपर, एवढे सारे टोमॅटो आणि या मिरच्या.
भारी, मस्त.
First harvesting of 2025.
गुलाब केवढा मस्त आलेत ना.
हो, गुलाब खूपच छान आलेत. पाकळ्या पडतायत आता. खूप छान आलेत. मोगऱ्याला पण भरपूर फुलं आलेत आता. ॲक्च्युली सकाळीच मी काढलेत त्यामुळं दाखवता येणार नाही, पण भरपूर फुलं येतात. आणि हे जे आहे ना ते डाळिंबाचं झाड आहे. मागच्या वेळेस एकदम छोटं होतं, एवढंसंच होतं. या वर्षी आता एवढं वाढलं.
त्याला सपोर्ट लावावा लागेल जरा, नाही का?
हो, ह्याला एक असा सपोर्ट काठी लावा लागणार आहे.
हो ना.
आणि मागचा जो video होता काही दिवसांपूर्वी, मी हा पण पीच हार्वेस्टिंगचा video पोस्ट केलेला. त्या व्हिडिओला पण तुम्ही सगळ्यांनी एवढा प्रतिसाद छान दिला, सगळ्यांनी छान छान कमेंट्स केल्या.
त्याबद्दल खूप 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 thank you. खूप छान वाटतं मला. असं वाटतं हे हार्वेस्टिंगचे जे व्हिडिओज असतात ना, तर ते सगळ्यांना आनंद देऊन जातात आणि बघताना सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त हॅपीनेस मिळतो. तर त्यामुळं मी एकही हार्वेस्टिंगचा video ना मिस करत नाही. जेवढं मला पॉसिबल होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांबरोबर, मोस्टली बागेच्या, आउटडोर्स, हार्वेस्टिंग या सगळ्या गोष्टी मी शेअर करत असते. I hope की तुम्हाला आजचा सुद्धा video बघायला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> चलो, मस्त असं हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि आता टॉमॅटो तर यूज होतीलच आणि ह्याची म्हणते भाजी करावी, बघूया, किंवा पराठे करावे, जसं जमेल तसं. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला हे छानसं छोटंसं हार्वेस्टिंग बघायला आवडलं असेल. फर्स्ट हार्वेस्टिंग ऑफ 2025 मी म्हणेन. video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.